तर शुभ सकाळ मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आहे. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज चाललो आहे मित्राकडे, काम आहे. ते काय आहे ते आपण तिथे गेल्यावरती तुम्हाला कळणारच आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघितल्यानंतरच. तर जाण्याआधी आपला नाश्ता तयार आहे, कारण आपली सवय आहे खाल्ल्याशिवाय आपण बाहेर पडत नाही. आणि स्पेशल भाकरी बनवलेली आहे काकीने, बटाट्याची भाजी आणि भाकरी. तर पेटपूजा करून मग आपण निघणार आहोत. चला भेटूया. तर फायनली मित्रांनो, नाश्ता झालेला आहे आणि आमचे बंधू उठले, जावा आता कामाला लागलेले ते करा. आणि आता आम्ही निघतो. तर आता इथून जायचं आपल्याला रिक्षा स्टँडच्या इथे रेग्युलरप्रमाणे, त्यानंतर स्टेशन आणि मग दिवा. हो हो हो, चला अण्णा, काकी. हो हो. आता पैदल यात्रा आपली सुरू रेग्युलरप्रमाणे. आणि आज गर्दी असेल नसेल सांगू शकत नाही, कारण आज संडे आहे आणि मोस्टली सकाळी लवकर जातात, कारण मेगा ब्लॉक असल्यामुळे ट्रेन कमी असतात. आणि चला आता पहिले जाऊया, नाहीतर काही होईल खूप. तर मित्रांनो, रिक्षा स्टँडच्या इथे आलेलो आहे. आता बघूया रिक्षा भरलेत का, मेंबर असले तर लवकर सुटेल, नाहीतर मग 3 मेंबर होईपर्यंत थांबावं लागेल. इथे पण नंबर लागलेले असतातच, रोज गर्दी असते, पण आज संडे असल्यामुळे एवढं काही नाही आहे. बघूया चला.
माय बापा लागे आस दर्शनाची, दत्ता म्हणे ऐका नाथा हाक पामराची. अल्पबुद्धी माझी देवा आहे भक्त सार, नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान.
मित्रांनो, फायनली स्टेशनला आलेलो आहे आणि तिकीट काढले, कारण विदाऊट तिकीट प्रवास कधी पण धोका देऊ शकतो. तर आता ठाणा लागले, गर्दी असणार आहे आणि त्याच्यात आपल्याला जायचं नाही, कारण आपल्याला जायचं आहे दिव्याला. त्यामुळे याच्यानंतर जे लागेल डोंबिवली, कल्याण वगैरे त्याच्यामध्ये आपण जाऊ. पण त्याआधी ही गर्दी खूप आहे, म्हणजे एवढी पण नाही आहे, रेग्युलर प्रमाणे नाही आहे, कधी आपले ज्या पद्धतीत आहे त्या अशी आहे. आणि आज संडेच्या निमित्ताने एवढी काही गर्दी नसणार आहे, फक्त जे फिरणारी मंडळी त्यांच्यापुरतंच फक्त आहे. चला जाऊया.
12 डब्यांची.
कल्याणला जाणारी धीमी.
तर मित्रांनो, फायनली ट्रेन पकडलेली आहे आणि एवढी गर्दी नाही आहे, पण बसायला भेटणार नाही एवढं कन्फर्म. तर चला, आता उभ्याने प्रवास आपला चालूच राहणार आहे. इथून आपण दिव्याला उतरलो की आपली पुन्हा आपली बडबड सुरू तोपर्यंत. तर मित्रांनो, फायनली दिवा स्टेशनला उतरलो. आता इथून जायचं मित्राच्या इथे, पण त्याआधी त्याला कॉल करेन, कारण त्याच्या इथं मी गेलो नाही, फर्स्ट टाईम जायचं आहे. त्याआधी त्याला कॉल करेन. सकाळी 9, 9:30पर्यंत येईन त्याला बोललो होतो, त्या पद्धतीत आपण 9:30ला बरोबर उतरलो आहे. आणि त्याआधी लॅपटॉप माझा इकडेच ठेवला आहे, मी मागे आलो होतो तेव्हा, त्यामुळे मग तो तिथून पिकअप करून मग त्याला फोन करेन आणि मग थेट त्याच्या घरी जायचा. बघूया, जवळच असला तर मी चालत जाईन, लांब असला तर त्याला सांगेन गाडी आहे त्याची, तो येईल घेऊन. आज त्याला पण थोडं काय काम असेल नसेल, पण शेवटी वेळ दिलेला आहे त्याने. म्हणजे अगोदरच तो लागला होता मागे, बोलत होता की येऊन जा, तर बोललो ठीक आहे. आजचा मुहूर्त काढलेला आहे, काल कॉल करून त्याला बोललो आहे, तर आज नक्की वाट बघताय, कारण आहे स्पेशल काहीतरी. तर आता आज गरमी एवढी काही नाही आहे, पण जसं जसं टाईम वाढत जाईल तसं तसं गरमी तर होणारच आहे. आणि पैदल यात्रा म्हटल्यावरती साहजिकच. तर आज संडे आहे, मेगा ब्लॉक, ट्रेन कमी, त्यामुळे लोकांना जाण्याचे काही या गोष्टीसाठी आवाज नाही येणार आपला, आपण नंतर बोलूया. चला मित्रांनो, कॉल केला होता त्याला, स्टेशनच्या बाहेर थांबलोय, तो गाडी घेऊन येतोय. बोलला थोड्या वेळात येतोच, कारण फर्स्ट टाईम त्याच्या इथं जायचं असल्यामुळे मला माहिती नाही. त्याला बोललो तू ये, आल्यानंतर आपण जाऊ. मग आता थोड्या वेळात येतच असेल, तो निघालाय, माझीच वाट बघत होता कॉलची, कधी कॉल करतोय ते. तर हे बघा, सकाळपासून इथं गर्दी सुरू आणि इकडे ट्रॅक असल्यामुळे पुरी इथे ट्रॅफिक होतेच. तर सध्या फिरत नाही बसायचं, आपल्याला थेट त्याकडे जायचं आहे, त्यामुळे आपण इथेच थांबूया. चला. तर मित्रांनो, कोकणचा रानमेवा बोलतो आपण करवंद. तर आज या काकी इथे खास विकण्यासाठी बसलेला आहे. 20 रुपयाचा वाटा आहे आणि आपण बोलतो कोकणामध्ये काय आहे बघा जरा. तर मित्रांनो, फायनली आपला भाऊ आलेला आहे. हे बघा, गाडी घेऊन हजर झालाय. चला, हे कोणाची घेऊन आलायस?
ॲक्टिवा होती ना, डेस्टिनी आहे. चला मित्रांनो, पहिलं जाऊया आपण, नंतर मग गप्पा मारू घरी बसून. त्याआधी आपल्याला लॅपटॉप घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो, फायनली पोचलेलो आहे. गंमत अशी की लॅपटॉप आणायला गेलो आणि त्यानंतर मग भावाने डायरेक्ट गाडीच हातात दिली. तू चालव, मला नाही जमत जास्त, कारण गावाला कशी एकदम मोकळा चालवायची सवय ना, त्यामुळे मग त्यांनी गाडीच दिली. बोललो चला. आता तिथे पोचलो आणि आपला एरिया काय आहे? मुंब्रा कॉलनीमध्ये. तर मुंब्रा कॉलनीमध्ये जवळ नाही आहे, स्टेशनपासून थोडा लांब आहे. त्याची स्वतःची गाडी आहे, त्यामुळे एवढा काय फरक पडत नाही त्याला. आणि शॉर्टकट इथून काही नाही कुठून कुठून तरी असतातच. चला, रूममध्ये फायनली आपलं आगमन आणि फर्स्ट टाईम आलो आहे. आणि वहिनी साहेब आतमध्ये त्यांचे कामं चालूच आहेत. आपण थोडं फ्रेश होऊ आणि आपल्या गप्पांना सुरुवात करू. चला तर मित्रांनो, लॅपटॉप बोलल्याबद्दल तुम्हाला थोडीशी हिंट लागलेली असेल, कारण आपला प्रोफेशन काय आहे तुम्हाला माहिती आहे. आणि त्यात एंट्री घरी केल्यानंतर वहिनी साहेबांनी थोडासा चहा आणला आहे. कोरा आहे, घेत नाही मोस्टली, तुम्हाला माहिती आहे, पण एवढ्या प्रेमाने आणला आणि फर्स्ट टाईम आणलेला आहे. तर बोलो चला घेऊया, अपमान कशाला. त्यात हे काय आणलं आहे? वा, चहा केसात अजून हे पण आलं आहे, काय बोलतात त्याला, स्लाईस. काय काय पियाचं? ठेव ग, हात दुखतील तुझे. खाली खालीच ठेव, वरतून गळे किंवा इथे ठेव असं.
नाही जमणार.
तर गंमत अशी आहे की भावाचं लग्नाचा शूट आपणच घेतला होता आणि गंमत अशी मोठी म्हटलं तर त्याच्या लग्नाला मी नव्हतो, कारण आपल्या भाच्याचा बारसं होता. त्याच्यात एवढी धावपळ होती की मी रात्रीचा हळदीला येऊन त्याला भेटलो. तिथं आपला पोरगा ठेवला होता, काय टेन्शन नव्हतं, तो पण म्हणजे फ्रीली होता. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी लग्न ह्याचं आणि माझी धावपळ बारशाची ते चालूच होती. त्यातून पण मध्येच राऊंड मारला. त्यानंतर पुन्हा दुपारच्या टायमाला, हां रिसेप्शनच्या टायमाला हे केलं, जाऊन आलो. पुन्हा रात्री मग गेलो होतो, कारण त्याला पण जायचं होतं मुलाला. पिता पिता चहा थंड व्हायची. तर अशी सगळी गंमत होती. आज मुहूर्त काढलेला आहे, कारण भावाला काही कामं असतील नसतील, पण त्यांनी बोललं, टाईम दिला आपल्याला की तू ये, आपण करून घेऊ. मोस्टली सगळ्यांकडे कोणत्या गोष्टी अवेलेबल नसतील, लॅपटॉप असेल, काही असेल, मुंबईला मोस्टली असतात, पण प्रत्येकाला वेळ असेल नसेल याची गॅरंटी नसते. संडे म्हटलं तर त्यांचा एक वाढदिवस, फुल झोपण्याचा, आराम करण्याचा, त्याच्यात पण कधी काही काम निघालं तर मग झालं, ते पण गेलं. बाकी रेग्युलर कामं तर चालूच असतात. तर आपल्याला आता सुरुवात करायची आहे. हे बाकी लगेच संपवतो आणि आपण भेटूया आपण सिलेक्शनच्या टायमाला. जरा धमाल बघूया यांची, कारण फर्स्ट टाईम आपण ही सिलेक्शनची व्हिडिओ करणार आहे फर्स्ट टाईम. तर या भावाला All the best. तर मित्रांनो, आपल्याला सिलेक्शन करण्याच्या आधी डेटा कॉपी करून घ्यायला लागेल, कारण लॅपटॉप इथं असल्यामुळे यामध्ये कॉपी नाही केला आहे. आता पहिलं कॉपी करू आणि त्यानंतर आपला मग कार्यक्रम सुरू. हा हार्ड डिस्क लावले, कारण डेटा वगैरे मी खूप जणांचा डेटा घेऊन आलो आहे. आता इकडे जेवढे मंडळी आहेत त्यांचा डेटा म्हणजे सिलेक्शन करून मग तसंच मी गावी निघून जाईन आणि मग आपला बेटे बेटे काम सुरू. थंड राहिला बाजूला आणि तो पिऊन घेऊया. हां, तर मित्रांनो, सिलेक्शन करताना काय गंमत असते आणि काय हालत होते ते आम्हाला माहिती आहे खास, त्यामुळे ती रिक्स आता घेत नाही. पहिलं हे करायचो आमच्या पद्धतीने, कारण शूटला आम्ही जायचो, त्यामुळे आम्हाला माहिती असायचं फॅमिली कोण आहे काय आहे वगैरे. पण कधी कधी असा प्रॉब्लेम होतो की त्यांना जो महत्त्वाचा फोटो असतो तो जर राहून गेला आणि आपला अल्बम बनला तर मग सगळी वाट. त्यामुळे मग ती रिक्स घेणं खाऊ नये. आणि हा फंक्शन काय आपला वन टाईम होतो, त्याच्यामध्ये मग त्यांना त्यांच्या मेमोराईज असतात, सगळ्या गोष्टी असतात, तर त्या त्यांनी स्वतः बसून केलं तर एकदम बेस्ट. म्हणजे जे पाहिजे जे नको ते त्यांच्या मनाने करतात. मोस्टली आता सिलेक्शन पार्टीलाच करायला लावतात, त्यामुळे एवढा काय विषय येत नाही. पण पहिले जास्त चालायचं, कारण निगेटिव्हच्या टायमाला तर दुसऱ्या दिवशी अल्बम लगेच मिळून जायचं, पण आता तसं नाही. आता डिझायनिंग वगैरे आहे, कारण आता डिजिटल जमाना आहे, त्यामुळे मग सिलेक्शन महत्त्वाचं आहे. त्यातून पण काय काय म्हणजे घरातले फॅमिलीवाले असतील किंवा हे असेल तर ती गोष्ट वेगळी आहे. पण आपण शूटला नाही स्वतः गेलो तरी कन्फ्युजन असतं, कारण की प्रॉपर आपल्याला एवढं पण डोक्यात नसतं, कारण कधी कधी मिक्स फोटो असतात, म्हणजे मुलीकडून पण फोटो मारायला लागतात, मुलाकडचे तर असतात, म्हणजे मुलाकडून असेल तर मुलीकडचे पण येतात आणि मुलीकडून असेल तर कधी कधी मुलांचे पण फोटो मुलाकडचे पण काढायला लागतात, त्यामुळे खूप कन्फ्युजन होतं. आता त्यांचं चालू आहे सिलेक्शन, गंमत बघूया.
A few moments later.
वहिनी साहेब या, नंतर कामं करा, नंतर बोलू नका, फोटो राहिला माझा. तर मित्रांनो, गावी असताना फोटो सिलेक्शन मी बहुतेक केलंच आहे, पण मुंबईला फर्स्ट टाईम करतो आहे आणि ते पण पहिलंच नितेशच आहे आणि बाकी मंडळी पण आहेत. आता त्यांचं जसं त्यांना वेळ मिळेल तसं, कारण मी गावी जाणार आहे, माझे पण कामं आहेत, ते त्यांनी त्यांच्या पद्धतीत वेळ ॲडजस्ट करून जर मला दिला तर आपण ते आहे तोपर्यंत करून घेऊ, काय वांधा नाही. पण जर त्यांच्यामध्ये 19-20 झालं तर मग त्यांना मग त्यांचं पर्सनली करावं लागेल, कारण आपल्याला सारखं येऊन जाऊन करणं म्हणजे खाऊ गोष्ट नाही आहे आणि आपले कामं पण बाकी आहेत. त्यांनी जर वेळ देऊन ते गावी आले, आपल्या इथे स्टुडिओला वगैरे आले, तर आपण काही घरी बसून करू शकतो, असं काही प्रॉब्लेम नाही. आणि मोस्टली बाकी मंडळी तर पार्टीलाच करायला होतात आणि गावच्या ठिकाणी या सगळ्या सोयीसुविधा नसल्यामुळे मी जातो स्वतः. येण्या जाण्याचा काय चार्जेस असेल ते घ्यायचं आणि सिलेक्शन वगैरे करून घ्यायचं. आणि सिलेक्शन झालं म्हटल्यावरती काय पेमेंट वगैरे असेल त्याच्यामध्ये पण मग होऊन जातं काम, कारण आपल्याला त्यांना जर लवकर पाहिजे असेल, पेमेंट भेटला टायमावरती तर लवकर मिळेल. आणि सिलेक्शन महत्त्वाचं आहे, कारण ते लवकर झालं तर बाकीच्या गोष्टी पण लवकरच होतात. त्यातून पण जर काय 19-20 म्हणजे वेळ लागला तर काही पर्सनल इश्यू, टेक्निकल इश्यू, कारण आता इलेक्ट्रिक वस्तू म्हटल्यावरती त्याची नो वॉरंटी नो गॅरंटी असते, त्यामुळे आपण डेटा पहिला त्यांना देऊन टाकतो त्याचं कारण ते. आणि बाकी त्यानंतर सिलेक्शन झाल्यानंतरचा डेटा आपण एडिटिंग करायला घेतला की मग आपलं काम कंटिन्यू सुरू होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि जपणं गरजेचं आहे, कारण माझी एक गडबड झाले त्याची पण आपल्याला पुढे अपडेट मिळेलच. अगोदर व्हिडिओमध्ये मी एका व्हिडिओमध्ये बोललो आहे, त्याचं पण आपल्याला जायचं आहे, कळेलच. कारण त्यानिमित्ताने मी जिथे जाणार आहे तर त्या ठिकाणचं कधी कोणाला इमर्जन्सी त्या गोष्टीचा उपयोग झाला तर आपला एक माझ्याकडून म्हणजे त्यांच्यासाठीचा एक चांगला एक संधी, म्हणजे कुठे भटकण्यापेक्षा व्हिडिओच्या माध्यमातून मी जिथे जाणार आहे त्या गोष्टी, परत तिथे जे काय काय होतं ते देखील आपण करणार आहे. आणि मोस्टली फोटोग्राफीमधला कोणाला जर काय प्रॉब्लेम आला कधी तर त्यांना देखील बरं पडेल. कधी जेव्हा आपल्याला ही व्हिडिओ ती लोकं बघतील त्यानंतरची ती गोष्ट आहे. पण आपण ते देखील जाणार आहोत इकडे. आता सध्या मी निवांत बसलो आहे, कारण सिलेक्शन त्यांचं चालू आहे. त्यांना सांगितलं कशा पद्धतीत करायचं आहे ते, त्यातूनच कर नाही समजलं तर मी इथं बसलोच आहे इथे. खूप गप्पा मारायच्या आहेत. टॉपिक आज तर मेन गोष्ट काय सिलेक्शनचंच आहे, तरी देखील इतर गप्पा म्हणजे काय आतापर्यंत भटकंती वगैरे सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. आज ते देखील निवांत आहेत, संडे आहे, त्यामुळे हे काम झालं की अजून काय प्लॅन ठरला नाही. जर ठरला तर सांगेनच, आणि नाही सांगितलं तरी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तर नक्की भेटणार आहोत, त्यामुळे मग एवढा काय प्रॉब्लेम नाही. चला जरा 5 मिनटं आपण बघूया काय प्रोसेस कशी काय ती.
3 hours later.
तर मित्रांनो, फायनली सिलेक्शन झालेलं आहे. आता त्याला डेटा कॉपी करून त्यांच्याकडे सुपूर्त केला की आपले जिम्मेदारी संपली. संपली म्हणजे अजून अल्बम वगैरे बाकी आहे. आणि आता थोड्या वेळात आपला जेवणाचा पण कार्यक्रम होणार आहे इकडेच. तर मग पेटपूजा. मित्रांनो, फायनली सिलेक्शन पण झालेलं आहे आणि जेवणाचा प्रोग्राम पण झालेला आहे. वाजले तर 2:30, 2:45 व्हायला आले, 2:30 वाजले. तर आता आपला झालेला आहे सगळं काही. आणि जेवणाच्या वेळेला काय व्हिडिओ वगैरे करत बसलो नाही, पोटभर जेवलो, आता निघायचं आहे. बाकी सिलेक्शनचं वगैरे काय त्यांनी बसून निवांत केलं म्हणून नशीब. आणि कमीत कमी फोटो होते म्हणून लवकर झाला. जेव्हा 1000, 1200, 1500 फोटो असतात तेव्हा पुरा दिवस जातो. तरी नाही नाही म्हटलं तरी सकाळी आल्यापासून आता 2:30 वाजलेत, म्हणजे 3-4 तास तरी गेलेच त्याच्यामध्ये. तर चला मित्रांनो, नितेश आता येतो सोडायला, तर आता निघूया आपण आणि लवकरच भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.